नमस्कार. ऑफिसमधली महत्वाची मीटिंग आटपून आदित्य कश्यप निघून गेल्यावर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आपण सुद्धा आता त्या स्पर्धेत भाग घेऊया. त्यावर सारंग म्हणतो, काय बोलताय ऐश्वर्या तुम्ही? त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो आपण त्या स्पर्धेत भाग घेऊया, आपण जिंकलो तर आपण सुद्धा तो ऍप लॉन्च करू शकतो, शेतकरी ऍप. ते ऐकल्यावर सारंग हो म्हणतो आणि सारंग आता तो ऍप लॉन्च करण्यासाठी त्या स्पर्धेत भाग घ्यायला तयार होतो. ऐश्वर्या त्या स्पर्धेत भाग घेते ही बातमी ज्या वेळेला जानकीला समजते त्यावेळी जानकी ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेशला म्हणते, अहो मला असं समजलंय की सारंग सुद्धा ते नवीन ऍप शेतकरी ऍप काढतोय. त्यावर ऋषिकेश म्हणतो, तू काही काळजी करू नको, आपल्याला काही फरक पडणार नाही. त्यावर जानकी म्हणते, कसा फरक नाही पडणार, एकाच पद्धतीचे दोन तीन ऍप जर मार्केटला आले तर आपल्याला त्याचा फरक पडणार ना. त्यावर ऋषिकेश थोडासा विचार करतो आणि म्हणतो, बरोबर बोलतेस तू जानकी, मी ह्या गोष्टीचा विचारच केला नव्हता. त्यानंतर जानकी विचार करत असते. थोड्या वेळाने जानकीला एक नवीन युक्ती सुचते आणि जानकी म्हणते, ऋषिकेश मला ना एक छानपैकी युक्ती सुचले, आता काही काळजी करू नका, आपणच ऍप लॉन्च करणार. ते ऐकल्यावर ऋषिकेश म्हणतो, कोणती युक्ती सांग ना जानकी. त्यानंतर जानकी ऋषिकेशला ती युक्ती समजावून सांगते. ऋषिकेश सगळं ऐकतो. सकाळी स्पर्धेसाठी सगळे गावकरी शेतकरी जमलेले असतात आणि तिथे सौमित्र सुद्धा असतो, अवंतिका सुद्धा असते. इकडे सारंग आणि ऐश्वर्या सुद्धा येतात. त्यावेळी ऐश्वर्या ओघाओघात आणि तोऱ्यात बोलून जाते, ही स्पर्धा तर आम्हीच जिंकणार. ते ऐकल्यावर ऋषिकेशला राग येतो. ऋषि ऋषिकेश म्हणतो, आत्मविश्वास असावा पण अति आत्मविश्वास नसावा. आता ऐश्वर्याला तोंडावर ऋषिकेशने पाडलेलं असतं. त्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकी कसं शेतकरी ऍप लॉन्च करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे आणि ऐश्वर्या कशी तोंडघाशी पडून तिथनं निघून जाईल ते सुद्धा पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.